उठा जागे. अरे तू शाल कुचलीस की तू काय ठेवलीस त्या शालीमध्ये? ते घरून पत्नीनं सांगितलं, शाल कशी बोळ पाडून आणली? अगं मी काकड्याला गेलतो मी. मग शाल कशी काय कुठली? पत्ताच लागला नाही. शालमध्ये टाळामध्ये कधी आली ना काय नाही. असा काकडा असतोय. त्याला काकडा म्हणजे कसा पाहिजे? फ्रेश माणूस असणारा पाहिजे असा. महाराज, मग ते काकडा म्हणल्याच्या नंतर माणसाला असणारा आनंद होतो. महाराज, या ठिकाणी निवृत्तीनाथ महाराजांचा महिमा वर्णन केलेला आहे. धर्म जागो निवृत्तीचा. आता ऐका, आकाच्या मनामध्ये ही गोष्ट आली असेल त्याचं कारण एक आहे. कोणती ऐका. माऊलीला आळंदीमध्ये किंवा माऊलीच्या हृदयामध्ये जर सगळ्यात परिपूर्ण जर कोण बसली असतील तर त्या ठिकाणी निवृत्तीनाथ महाराज. आता माझा एक प्रश्न, कारण मला इथं जास्त देऊन म्हणजे जास्त दिवस येऊन झालेलं नाही, एक 10 वर्षाचा कालावधी आहे. बाबाजीचं संपूर्ण आयुष्यच इथं गेलेलं आहे. फक्त माझा प्रश्न एवढा आहे, आळंदीमध्ये दुसरं निवृत्तीनाथ महाराजांचं मंदिर आहे का? आहे का? अजिबात नाही बरं का. आणि एक सांगतो, मला तर असं म्हणायचं या ठिकाणी, एक निवृत्तीनाथ महाराजांचं असणारं मंदिर आणि समाधी सांगायचं म्हटलं तर नाशिक त्र्यंबकेश्वरला. आणि त्याच्यानंतर जसं आपण प्रति पंढरपूर म्हणतो का ना, जिथं विठ्ठल रुक्मिणी असतात, तसं इथं प्रति जर जर बोलायचं म्हटलं तर प्रति त्र्यंबकेश्वरच इथं म्हणावं लागेल. कशा करता माहिती का? तर हे मंदिर दुसऱ्या ठिकाणी कुठं नाही, तर आक्काने या ठिकाणी असणारं ते बांधकाम केलेलं आहे. पण आक्काच्या मनामध्ये असणारी ही गोष्ट आली आणि त्या बाबतीमध्ये मंदिराची असणारी भूमिका हे असणारं कार्य केलेलं आहे. आणि पुढे एक वर्णन करतो, माऊलीला निवृत्तीनाथ महाराज किती आवडतात याच्याकरता काही ओव्या त्यांनी सांगितलेल्या आहेत. म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेने कृत कार्य होईजे. किंवा पुढे वर्णन केलं आहे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. एवढंच नाही, एवढंच नाही, पुढत पुढती तोची म्या अभिवंदिला श्री गुरुची. अशा माऊलीच्या बाबतीमध्ये गुरुचं वर्णन करत असताना भरपूर असणारं ते वर्णन केलेलं आहे. आता पहा, या ठिकाणी आपण जो कीर्तना करता जो अभंग घेतलेला आहे, नाथराय वर्णन करता, जर निवृत्तीनाथ महाराजांच्या बाबतीमध्ये जर डोळ्यानं बघितलं का नाही, डोळ्यानं, तर डोळ्यानं बघितल्याच्या नंतर कसलं सुद्धा आपल्याजवळ पाप मात्र या ठिकाणी राहत नाही. म्हणून आपल्या डोळ्यानं काय करायचं, निवृत्तीनाथ महाराजांची असणारी समाधी असेल, मूर्तीच्या बाबतीमध्ये असेल, आपण आपल्या असणार डोळ्याने या ठिकाणी बघायचं का, तर आपला देह सुद्धा या ठिकाणी असणारा काय होतो, निवृत्त होतो. किंवा वर्णन केलं आहे, देह पाहता डोळा किंवा निवृत्ती या ठिकाणी. पुढं वर्णन केलं आहे, नुसता देहच निवृत्ती होतो याच्यामधली गोष्ट नाही, आपल्या पाठीमागं लागलेला जो संसार आहे त्या संसाराची सुद्धा असणारी निवृत्ती होते. अभंगाचं दुसरं चरण.
सार निवृत्ती. हो, सार निवृत्ती संसार सारा सार. वेद निवृत्ती नाम गाता, वेद निवृत्ती नाम गाता, सार निवृत्ती संसार सारा सार निवृत्ती. संसार सार सार निवृत्ती, संसार सारा सार निवृत्ती, संसार सार सार निवृत्ती. आणि निवृत्तीनाथ महाराजांचा आणखी एक महिमा सांगतो. त्यांचं शरीर बघितल्याच्या नंतर एक म्हणजे आईची निवृत्ती, वडिलाची निवृत्ती, भावंडाची निवृत्ती नव्हे नव्हे, गुरुची सुद्धा असणारी निवृत्ती आहे. कशी निवृत्ती आहे? आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष ओळला गयनी प्रती आणि गयनी प्रसादे निवृत्ती दातार.
यांची भेट असणारी झाल्याच्या नंतर ज्यावेळेस गुरुनं शिष्याकडे बघितलं, शिष्याकडे बघितल्याच्या नंतर गुरुला सुद्धा आनंद वाटला. का? त्याचं कारण एक आहे, गुरुला सुद्धा शिष्य मात्र चांगला भेटावा. नाही तर काय, आता आई वडील काय म्हणतात माहिती का? गावाकडून आल्याच्या नंतर त्याला इंग्रजी जमना, त्याला मराठी जमना, हे कुठलं काम धंदा करेना, नीट बोलना, काही नाही, मग त्याला काय करा, आळंदीला टाका, हे महाराजच होऊन येत आहे. हे महाराज होऊन येत नाही, पेटीमधले पैसे चोरून गावाकडे घेऊन जाते. <laughs> हे महाराज होऊन नाही. अरे म्हणजे ते काहीच करीत नाही बरं का, कुठल्याच मापात नाही. त्याला कसं पाहिजे, शिष्य सुद्धा चांगल्या क्वालिटीचा पाहिजे. तसा एखादा शिष्य जर एखाद्या गुरुला जर भेटला का नाही, त्याला सुद्धा वाटतं आपली आता निवृत्ती झाली बरं का आता. हां, सासूला सून चांगली भेटावी, तिला सुद्धा निवृत्ती. नाही तर सकाळपासून भांडे जर आपटू लागली तर ती काही निवृत्त होत नाही. ती म्हणते मी आता चलते आता, बस आता. अरे बाबा, त्याला शिष्य सुद्धा तशा क्वालिटीचा भेटला पाहिजे. म्हणून निवृत्तीनाथ महाराजांची सुद्धा निवृत्ती याच्या पुढे वर्णन केलं आहे. निवृत्तीनाथ महाराजांचं तुम्ही नामचिंतन करण्याकरता सुरुवात करा. संसार सारा सार निवृत्ती, इथं सांगितलेलं आहे त्रिगुण असार निर्गुण हे सार. याच्या पुढे आणखी सांगितलं, या संसारामध्ये असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत का नाही, सगळ्या आसार सांगितलेल्या आहेत. पण या आसार संसाराचा एका दृष्टीनं त्याग करायचा, पण या संसारामध्ये एक मात्र गोष्ट साराची आहे, नाम तुझे सार, नाम तुझे सार, म्हणून शूळपाणी जपतसे वारंवार. देवाचं नाम या ठिकाणी असणार, एकदम असणार ते सार असणार देवाचं नाव आहे. म्हणून या ठिकाणी संसार जो खोटा आहे त्याचा असणारा त्याग करून टाकायचा, देवाचं नामचिंतन असणारं ते सार आहे.
प्रपंच हा नाही जाना एका
वा प्रपंच हा आना
माझे हर
पले
विषय अंतर्या बोल
मी माझे हरपले.
विषय उपरती सद्गुरु बोधू तेथे प्रकृती संचरती.
धर्म मागे
धर्म मार्गे शुद्ध पंथे हाती काठी
<laughs> वा. वा. आता हे जो प्रपंचाचे जे प्रमाण आहेत का नाही आता, कारण एवढं मला पण झेपणार नाही बरं का. <laughs> बरोबर. म्हणजे आता कसं आहे, ते आपण पाठच केलेलं नाही बरं. ते कसं आहे, एवढंच फक्त म्हणायचं प्रमाण छान आहे, <laughs> आपल्याला सुटतच नाही तर काय त्याला, बरोबर आहे का? आता ऐका, हे तिन्ही बाबाजींनी जे प्रमाण दिले का नाही, एकदम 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 असणारे निवृत्तीचे प्रमाण, हे प्रमाण मी सुद्धा कधी ऐकलेले नाहीत बरं का आता. हा, कधीच नाहीत ऐकले. पण ह्याच्यामध्ये एक आहे, तुम्ही पुढं म्हणल्याच्यानंतर मागं पण म्हणायचं जमत नाही, <laughs> हे पण अडचण आहे. फक्त एवढं लाली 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 बस कडला करून काढ. आता पहा, निवृत्तीनाथ महाराजांचा महिमा विषय असा सांगितलेला आहे, काय त्यांचा संसार.